नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 31 मार्च सायंकाळचे 5:30 वाजलेत. आता आपण पाहणार आहोत की आज रात्री आणि येणाऱ्या काही 3-4 दिवसात राज्यातील हवामान कसे राहील याबाबतचा अंदाज. तर सर्वात प्रथम जर पाहिलं तर कमदाबाचा पट्टा हा केरळपासून विस्तारलेला आहे, जो की दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून उत्तर महाराष्ट्राकडे विस्तारला आहे. त्यातून मराठवाडा, विदर्भ होत तिकडे छत्तीसगडकडे कमदाबाचा पट्टा विस्तारला आहे. आणि हे जे काही बंगालच्या उपसागरातून बाष्प पोचत आहे हेच मुख्य कारणीभूत आहे की राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल होते. सोबतच पश्चिमी आवर्ताची ट्रपही हळूहळू राज्याच्या जवळ येणार आहे आणि या ट्रपच्या कारणामुळे सुद्धा राज्यात पाऊस किंवा गारपिटीची शक्यता या पावसामध्ये वाढण्याचा अंदाज आहे. सध्या जर आपण पाहिलं तर राज्यात बीड, खास करून शिरूर कासार, बीड त्यानंतर चौसाळ्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. पाटोद्याच्या आसपास पावसाचे ढग आहेत. यानंतर इकडे बेळगावकडे पावसाचे ढग आहे. बेळगाव शहरानंतर आता हळूहळू पश्चिमेकडे सरकेल. तसंच इकडे बुलढाण्याचा मेहकर, लोणार, चिखलीच्या आसपास पावसाचे ढग आहेत. वाशिममध्ये सुद्धा रिसोडच्या आसपास, मंगरुळपीरच्या आसपास पावसाचे ढग आहे. परभणीच्या उत्तर ठिकाणी जिंतूरच्या आसपास पावसाचे ढग आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्रीच्या जवळ थोडासा पावसाचा ढग आहे. त्यानंतर जळगावचे काय भाग आहेत, नाशिकचा पूर्व पट्टा, छत्रपती संभाजीनगर पश्चिम पट्टा, अहिल्यानगर मध्यवर्ती पट्ट्यापासून हे जे काही नवीन ढगांची एक शृंखला या ठिकाणी विकसित होत आहे. या शृंखलेच्या आसपास हलका गडगडाट आणि हलका पाऊस होणे अपेक्षित आहे आणि हे जे ढग आहेत अशाच प्रकारे उत्तर पूर्वेकडे सरकत जाण्याचा अंदाज आहे. तर बीडच्या आसपासचे ढग त्याच्या आजूबाजूला थोडेसे पसरतील, बेळगावच्या आसपासचे ढग इकडे पश्चिमेकडे थोडेफार सरकतील, बुलढाणावरचे ढग हे उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे सरकत जाण्याचा अंदाज आहे. एकूणच याच्या अंदाजावरून असं कळतंय की आज रात्री चंदगडच्या आसपास पाऊस होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पाटोदा, बीड, शिरूर कासारच्या आसपास पाऊस राहील. तोच पाऊस वाशी, कळंब, बार्शीच्या आसपासही थोडाफार प्रमाणात किंवा परांड्याच्या आसपास, भूमच्या आसपास होण्याची शक्यता राहील. त्यानंतर मालेगाव, येवला, नांदगाव, कोपरगाव, राहुरी याच्या आसपास किंवा पारनेर याच्या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलका गडगडाट होईल. वैजापूरच्या आसपास हलका पाऊस, हलका गडगडाट. चाळीसगावपासून ते इकडे पारोळा, चोपडापर्यंत हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता राहील. तर मेहकर, बुलढाणा, चिखली, त्यानंतर इकडे पारतूरच्या आसपास पाऊस होईल. जिंतूरच्या आसपास, रिसोड, मंगरुळपीरच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. हे ढग उत्तर पूर्वेकडे हे अमरावती, अकोल्याकडे रात्री सरकतील. अमरावती, अकोल्याकडे पाऊस होईल. वाशिमकडे पाऊस होण्याची शक्यता राहील.
तसेच सांगलीकडे नवीन ढग निर्माण होत आहेत. सोलापूरच्या दक्षिण भागातही नवीन ढग निर्माण होण्याचा अंदाज सध्या दिसत आहे. हलका पाऊस होईल. रात्री उशिरा साताऱ्याच्याही काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बरसतील, मात्र मोठ्या पावसाची सध्या तरी शक्यता दिसत नाही. राज्याच्या इतर ठिकाणी सध्या विशेष पावसाचे ढग नाही, त्यामुळे त्या ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज दिसत नाहीये. यानंतर तरी सुद्धा थोडंसं सांगली, कोल्हापूरच्या एकतरी ठिकाणी सुद्धा थोडासा गडगडाटाचे नवीन ढगसुद्धा विकसित होतील, त्यामुळे ढगांवर थोडंसं लक्ष ठेवा. आता जर आपण पाहिलं की उद्या राज्यात आपल्या अंदाजानुसार पाऊस कुठे राहील, तर पुणे, अहिल्यानगर, सातारा, बीड, जालना, सोलापूर उत्तर, धाराशिव उत्तरेतील भाग, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड हा पट्टा असेल. या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता थोडीशी अधिक आहे. एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होईल. अजूनही गारपीटचा खूप मोठा धोका आहे का, तर आत्ता उद्यासाठी तर नाही, मात्र परवा गारपीटचा धोका थोडासा अधिक राहील. तसेच कोल्हापूर, सांगली, बेळगाव, सोलापूरचे सुद्धा दक्षिणेतील काही भाग असतील, या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि पावसाचा अंदाज जाईल. छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होईल. नाशिक, धुळे, नंदुरबार स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर पाऊस शक्यता आहे. खास करून पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाटाच्या जवळपास पावसाची थोडीफार शक्यता राहील. उत्तर कोकणामध्ये विशेष शक्यता नाही, मात्र आज रात्री ते उद्या पहाटेच्या दरम्यान ढगाळलेलं वातावरण जास्त प्रमाणात राहील. झाले तर हलके थेंब होतील, मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही सध्या तरी. तसेच राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा विशेष सध्या पावसाचा अंदाज नाही आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोलीकडे थोडा बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळवू. आता आपण पाहूयात की हवामान विभागाचं याबद्दल काय म्हणणं आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या 1 एप्रिल रोजी नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, पुणे पूर्व आणि पुणे पश्चिम या पट्ट्यात गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. ऑरेंज अलर्ट म्हणजे तयारीला लागा, शक्यता अधिक आहे पावसाची किंवा गारपिटीची असा होतो. हा हवामान विभागाचा अंदाज आहे, आपला अंदाज वेगळा आहे आणि आपला अंदाज थोडा बदल झाला तर उद्या सकाळचा कळवूच. तसेच नंदुरबार, धुळे, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, सांगली, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. आणि ज्या ठिकाणी आधीचे जे ऑरेंज अलर्ट दिलेले जिल्हे आहेत या ठिकाणी वाऱ्याचा वेग हवामान विभागाच्या अंदाजानुसार ताशी 50 ते 60 किलोमीटर इतका वाढू शकतोय. तसेच राहिलेले जिल्हे आहेत पालघर, मुंबई, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे.
त्यानंतर 2 एप्रिल रोजीचा जर अंदाज पाहिला तर 2 एप्रिल रोजी आपल्या अंदाजानुसार की 2 एप्रिलला राज्यात गारपिटीचा धोका अधिक राहील. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा भाग असेल, विदर्भाचा भाग असेल, गारपीट होण्याची शक्यता 2 तारखेला विशेष करून जास्त दिसते. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 2 तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा इशारा आहे. आणि पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये वाऱ्याचा वेग ताशी या दरम्यान गारपीटच्या वेळेस 50 ते 60 किलोमीटर इथपर्यंत जाऊ शकतोय. तसेच नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, बीड, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाच्या अंदाजानुसार गडगडाटासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. व यावेळी ताशी वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटरपर्यंत जाण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पालघर आणि मुंबई या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने 2 एप्रिलसाठी दिलेली आहे. त्यानंतर 3 एप्रिलचा अंदाज पाहिला तर भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम तसेच सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि पाऊस होईल असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, रत्नागिरी, सोलापूर, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. आणि 4 तारखेचा अंदाज पाहिला तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर आणि धाराशिव या ठिकाणी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि मेघगर्जनेसह पाऊस होईल असा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. बदल झालेले अंदाज उद्या सकाळी सुद्धा कळवण्यात येतील. तसेच हिंदी चॅनलवरती एप्रिल ते जूनचा उन्हाळी अंदाज, एप्रिल महिन्यातील पावसाचा अंदाज याबाबतचा संबंधित व्हिडिओ उद्या सकाळी देण्यात येईल. आपल्या मराठी चॅनलवरती व्हिडिओ येण्यास थोडासा उशीर होईल, कारण पुढील काही दिवस राज्यात अवकाळी पावसाचे किंवा वादळी वाऱ्यासह पावसाचे इशारे आहेत, त्यामुळे त्याबाबतचेच व्हिडिओ जास्त करून पाहायला मिळतील.